नमस्कार, <clears throat> मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल राज्यातील 288 नगरपरिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका पार पडल्या, निकाल जाहीर झाले. सर्वांना सर्वांना म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला अचंबित करणारा निकाल हा तुळजापूरचा मानावा लागेल, कारण <clears throat> February 2025पासून तुळजापूर तालुका आणि शहर या दरम्यान घडलेला ड्रग तस्करी प्रकरणातील ड्रग पिणारा, पेडलर नाही, विकणार नाही, पिणारा म्हणून आरोपित असलेला नेता विनोद उर्फ पिंटू गंगणे याला तुळजापूर मतदारांनी आपला नगराध्यक्ष म्हणून निवडला आहे. आणि त्याचं अनेकांना, सुज्ञ नागरिकांना, ज्यांना नैतिकतेची चाड आहे त्यांना आणि जो नैतिकतेचा बाऊ करणारा पक्ष आहे त्यांना मात्र कुठलीही चाड नसणारा असा हा निकाल आहे. पिंटू गंगणे हा काही जन्मापासूनच हा नसणार आहे. त्याला कुणी हा नादाला लावलं? त्याला कारण काय घडली की विनोद उर्फ पिंटू गंगणे या मार्गाला गेला आणि मग त्याला कुणी या ड्रग प्रकरणात अडकवलं, हाही संशोधनाचा विषय आहे. तसं भाजपच्या एका नेत्याने हा आमचा विलास गंगणे हा ड्रग्सची माहिती पोलिसांना देत होता, ड्रग्स पाळमूळ खणण्यासाठी त्यांना मदत केली असं म्हणणाऱ्या नेत्यानं तर त्या मग विनोद उर्फ पिंटू गंगणेला त्या ह्याच्यात अडकवलेलं नसावं ना. विनोद गंगणे तसा दानशूर वृत्तीचा ग्रस्त आहे. ड्रग तस्करी प्रकरणात अटक झाल्यानंतरही जेल पोलीस कोठडी वगैरे होऊन आल्यानंतर उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केल्यानंतर जेव्हा विनोद गंगणे तुळजापूर शहरात दाखल झाला, त्यानं तात्काळ आगामी दिवाळीनिमित्त 5000पेक्षा जास्त बहिणींना भाऊबीजेची भेट पण दिली होती. मग हा त्याचा दानशूरपणा होता का डिसेंबरमध्ये येणाऱ्या नगरपरिषदेच्या ह्याच्यावरनं मतदार खुश करण्यासाठी प्रयत्न तर हा प्रश्नच आहे. मात्र काही झालं तरी लोकशाहीत जो निवडणुकीत विजय होतो तो सिकंदर असतो. विनोद उर्फ पिंटू गगणे हा तुळजापूरचा नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेला आहे आणि आता विनोद गगणेनी तुळजापूरला जी कीड लागली, व्यसनाधीनतेची, इतर जी कीड लागली आहे ती कीड दूर करण्याचा प्रयत्न करावा आणि आपण पण वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो हे संपूर्ण जगाला दाखवून द्यावं, हीच विनोद गगणेकडून आमची अपेक्षा आहे. पत्रकारांचे आभार मानणे आणि पक्षाचं पुढचं धोरण काय असेल याची माहिती देणे हाच होता. पत्रकार परिषदा भाजप जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, सुरेशभाऊ देशमुख, आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी जिल्हाध्यक्ष आणि राज्य कार्यकारिणी सदस्य नितीन काळे आदी मंडळी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत आम्ही विजय कसा आणि कशा प्रकारे मिळवला, आमचं विकासाची भूमिका होती. आम्ही संयमीपणाने कोणावरही वैयक्तिक आरोप न करता निवडणुकीचा प्रचार केला आणि त्याचं फळ आम्हाला मिळालं, असं जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले. त्यानंतर पत्रकारांनी, त्यातही ज्येष्ठ पत्रकार राजा वैद्य यांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना प्रश्न विचारला की आता विजय तर तुम्ही मिळवला, मतदारांनी तुमच्यावर प्रेम दाखवले, पण मतदाराची उतराई तुम्ही कसे होणार आणि काय करणार असा प्रश्न विचारला होता. त्यावर उत्तर देताना <clears throat> आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपण दिलेल्या शब्दावर, वचननाम्यावर मतदारांनी विश्वास दाखवून माझ्या पक्षाचे उमेदवार सर्वत्र निवडून आणले आहेत. त्यामुळं आपण आता 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन आखणार असून त्यासाठी जो ॲक्शन प्लॅन तयार करायचा आहे त्यासाठी एक समिती गठीत करणार आहे. त्या समितीत दत्ता कुलकर्णी, नितीन काळे आदी ज्येष्ठ मंडळी असणार आहेत आणि ते मग प्रत्येक शहराचं, मग धाराशिव असो, तुळजापूर असो, येथील प्राधान्य विकास कामाचा प्राधान्यक्रम काय असावा आणि ते कसे मार्गी लावावेत याविषयी आपला अहवाल देईल आणि त्यानुसार मग ते काम 100 दिवसात पूर्णच करायचं असा आमचा ॲक्शन प्लॅन असणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळं आता खरंच सर्व पूर्वीचं सर्व काही सोडून आता भाजप तर पार्टी डिफरन्स आहेच, पण त्यात गेल्या 8-10 वर्षापूर्वी सामील झालेले राणा जगजित सिंह पाटील पण संघाची री ओढत मग आता आपल्यात ही बदल करतात का आणि जनतेसाठी काहीतरी वेगळं करतात की काय, हे आता आपल्याला लवकरच दिसून येणार आहे. 99 मराठी साहित्य संमेलन जानेवारीच्या सुरुवातीलाच सातारा येथे पार पडणार आहे. या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद पानिपतकार विश्वास पाटील हे असणार आहे आणि या साहित्य संमेलनात धाराशिवकरांचं मान उंचावण्याचं काम केलं आहे. धाराशिवचे कवी डी. के. शेख आणि धाराशिव जिल्ह्यातील खामगाव तालुका जिल्हा धाराशिव येथील लेखक शाहू पाटोळे या दोघांना मराठी साहित्य संमेलनात विशेष निमंत्रित म्हणून बोलावण्यात आलं आहे. 2 जानेवारीला जे साहित्य संमेलनाच्या ह्याच्यात निमंत्रिताचं कवी संमेलन होणार आहे, त्या कवी संमेलनात डी. के. शेख आपली कविता सादर करणार आहेत. तर 4 जानेवारीला जे पुस्तकावर चर्चेचा कार्यक्रम साहित्य संमेलनात सातारा येथे ठेवण्यात आला आहे, त्या साहित्य संमेलनात शाहू पाटोळेने एका दशकापूर्वी लिहिलेला अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकावर चर्चा त्या पुस्तक चर्चेमध्ये होणार आहे. अन्न हे अपूर्ण ब्रह्म याच्या आता जवळपास तिसरी आवृत्ती संपली असून या पुस्तकाचा इंग्रजीत मुंबई येथील भूषण कोरगावकर यांनी अनुवाद केला असून हार्पर कॉलिन या जागतिक नामांकित प्रकाशन संस्थेनं ते पुस्तक दलित किचन्स इन मराठवाडा या नावानं प्रकाशित केलं असून ते प्रसिद्ध झाल्यापासून इंग्रजीतलं ह्या अन्न हे अपूर्ण ब्रह्मच्या इंग्रजी आवृत्तीचा पूर्ण जगात बोलबाला झाला आहे. अगदी पार इकॉनॉमिस्ट या अगदी आपल्या वेगळा ठसा उमटवणाऱ्या प्रकाशनानं पण दलित किचन्स इन मराठवाडा याची दखल घेतलेली पाहायला मिळते. BBCनं पण त्याच्यावर अनेक चित्रफिती तयार झाले आहेत. अनेक जगातील अनेक दिग्गज वृत्तसंस्थांनी शाहू पाटोळे यांची खामगावला येऊन मुलाखत घेतलेली आहे. आज आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.